नमस्कार मित्रो, शेष-विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत शहीद स्मारकावर. अकोला जिल्ह्यातील जे शहीद आहेत त्यांचं स्मारक अकोल्यात नेहरू पार्क चौकात उभारण्यात आलं आहे आणि तेच स्मारक बघण्यासाठी आपण आलो आहोत. बघूयात अकोला जिल्ह्यातील शहीद यांना नमन करूया आणि त्यांच्या वीरगाथा इथे लिहिल्या आहेत. हे आहेत शहीद शालिग्राम सूर्यभान दांगटे, लोहारा गल्ली, देशमुख फैल, अकोल्याचे. मराठा लाईफ लाईट इन्फंट्रीचे हे शिपाई होते आणि लडाख, अरुणाचल प्रदेश या युद्धक्षेत्रात ते शहीद झाले. उदयभान सीताराम तेलगोटे, कान्हेरी गवळीचे हे महार रेजिमेंटचे शहीद आहेत. महादेव नामदेव तायडे हे महार रेजिमेंटचे शिपाई आहेत आणि जम्मू भारत पाक जम्मू काश्मीर युद्धात शहीद झाले आहेत. त्यानंतर दुर्योधन झाबुजी शिरसाट हे देखील भारत पाक युद्धात शहीद झाले आहेत, महार रेजिमेंटचे आहेत. पुढे शेषराव श्रीराम म्हैसने, तारफैल अकोला इथ इथे राहणारे हे शहीद मराठा लाईट इन्फंट्रीचे आहेत. भारत पाक जम्मू काश्मीर युद्ध. पुढे यशवंत आनंदराव देशमुख, बोरगाव मंजू हे देखील मराठा लाईट इन्फंट्रीचे आहेत आणि भारत पाक जम्मू काश्मीर युद्धात शहीद झाले आहेत. पुढे प्रल्हाद भोलाजी साव, मधापुरी, तालुका मूर्तिजापूर, मराठा लाईट इन्फंट्री. आनंदा सखाराम काळपांडे, मुक्काम पोस्ट मळसूर, तालुका पातूर, जिल्हा अकोला यांच्या नावे पातूर नगर परिषदने देखील गुरुवार पेठ भागात स्तंभ जो आहे तो उभारला आहे. हे भारत पाक युद्धात शहीद झाले आहेत एकोणीसशे एकाहत्तर साली. पुढे अनिल ज्ञानदेव निखाडे, कुटासा, तालुका अकोट, जिल्हा अकोला हे महार रेजिमेंटचे शिपाई आणि ओ पी पवन श्रीलंका या युद्ध मोहिमेत त्यांनी देशासाठी प्राणांची आहुती दिली. सुधाकर नागोराव खडेकर, अकोलखेडचे हे जवान आहेत. हे पण ओ पी पवन श्रीलंका येथे शहीद झाले आहेत. पुढे आल्यानंतर आपल्याला नंदकिशोर तुकारामजी खांडेकर, रेल धारेल, तालुका अकोट येथील शहीद जे आहेत हे पण ओ पी पवन श्रीलंका या युद्ध मोहिमेत वीरगतीस प्राप्त झाले आहेत. त्यानंतर विनोद राजाभाऊ देशमुख, मुक्काम पोस्ट कंझरा, तालुका मूर्तिजापूर, मराठा लाईट इन्फंट्री हे देखील श्रीलंकेतीलच मोहिमेत शहीद झाले आहेत. अतिशय सुंदर हे स्मारक जे आहे ते इथे बनवण्यात आलं आहे. आपल्या पुढील पिढ्यांना, मुलांना आपण हे दाखवलं पाहिजे. हा इतिहास आपल्या जिल्ह्याचा किमान त्यांच्यापर्यंत पोहोचवला आपण पाहिजे किंवा त्यांना इथे नतमस्तक होण्यासाठी किमान आणलं तरी पाहिजे. हरिश्चंद्र पंढरी वानखडे, मुक्काम पोस्ट चिखलगाव, जिल्हा अकोला येथील महार रेजिमेंटचे हे शहीद आहेत. आणि ओ पी मेघदूत ही ती युद्ध मोहीम होती. या युद्ध मोहिमेत सियाचीन ग्लेशियरवर पाकिस्तानी सेनेविरुद्ध कार्यरत असताना ते शहीद झाले आहेत. पुढे आहेत विजय श्रीराम ताथोड, मुक्काम पोस्ट बेलोरा, तालुका अकोट, जिल्हा अकोला. युद्धमोहीम O P Pawan Sri Lanka, Maratha light infantry आणि हे देखील तामिळ अतिरेक्यांचा खात्मा करण्यासाठी आपल्या प्राणांची त्यांनी आहुती दिली. पुढे संतोष खुशाल जामणिक, यशवंतनगर, वाशिम बायपास, अकोला, शहीद दिनांक सत्तावीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव. नंतर भास्कर श्रीराम पातोंड, मुक्काम पोस्ट देवळी, तालुका जिल्हा अकोला. ऑपरेशन रक्षक या मोहिमेत दहशतवादी विरोधी कारवाईमध्ये जम्मू काश्मीरमध्ये एक जून एकोणीसशे नव्वदमध्ये च्या लढाईत आतंकवाद्याशी लढा देताना आपल्या जिल्ह्यातील हे जवान शहीद झाले आहेत. पुढे आहेत तेजराव बळीराम दंदी, ओ पी रिनो ही युद्ध मोहीम होती. महार रेजिमेंटचे हे नायक होते. शतशः नमन. विजय बापूराव तायडे यांना मरणोपरांत सेना मेडल मिळाला आहे आणि गनर शिपाई, आर्टिलरीमध्ये गनर म्हणून हे होते. युद्धमोहीम ओपी रक्षक जम्मू काश्मीर आणि अठ्ठ्याण्णव साली हे शहीद झाले आहेत. विनोद यशवंत मोहोड, मुक्काम पोस्ट कुरणखेड, तालुका जिल्हा अकोला, महार रेजिमेंटचे नाईक या पदावर कार्यरत असलेले दोन हजार पाचमध्ये विनोद मोहोड शहीद झाले आहेत. पुढे कैलास काशीराम निमकंडे, होय कैलास काशीराम निमकंडे, मुक्काम पोस्ट शिरला, अंधारे, तालुका पातूर, जिल्हा अकोला. मराठा लाईट इन्फंट्रीचे शिपाई पदावर कार्यरत असलेले कैलास निमकंडे हे देखील ओपी रक्षक जम्मू काश्मीर या युद्ध मोहिमेत शहीद झालेले आहेत. आणि शिरला हे गाव सैनिकाचं गाव म्हणून ओळखलं जातं अकोला जिल्ह्यात. अनेक सैनिक आजही तिथे आहेत. मला सांगताना आनंद होतो आहे आणि गर्व देखील होतो आहे की माझे अनेक विद्यार्थी देखील सैन्यात शिरला गावातून आजही आपली सेवा देत आहेत. यांच्या नावे गावात देखील एक फार मोठं स्मारक आहे आणि दरवर्षी तिथे त्यांच्या आठवणींना उजाळा दिला जातो. अनेक कार्यक्रम जिल्हा प्रशासनाच्या वतीने आणि गावकऱ्यांच्या वतीने तिथे घेतले जातात. पुढे आपण येतो तेव्हा प्रशांत प्रल्हाद राऊत, मुक्काम पोस्ट शिवनी, तालुका जिल्हा अकोला, महार रेजिमेंटचे हे शिपाई होते आणि तेवीस मार्च दोन हजार सातला हे शहीद झाले आहेत. तेवीस मार्च ही तारीख आपल्या सर्वांना चांगलीच ठाऊक आहे.
संजय सुरेश खंडारे, मुक्काम पोस्ट माना, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला, हे देखील जम्मू काश्मीरच्या ओपी रक्षक या युद्ध मोहिमेत शहीद झाले आहेत दोन हजार सतरा साली. सव्वीस जानेवारी दोन हजार सतरा हा त्यांचा शहीद दिनांक आहे. पुढे जेव्हा येतो आपण तेव्हा आनंद शत्रुघ्न गवई, राहणार पंचशील नगर, वाशिम बायपास, अकोला, महार रेजिमेंटचे शिपाई, हे देखील सव्वीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी शहीद झाले आहेत आनंद गवई. आणि ज्यावेळी आनंद गवई शहीद झाले तो सोहळा त्यांना ज्यावेळी आणल्या गेलं अकोल्यात तेव्हा मी त्याचा साक्षीदार आहे. कशा पद्धतीनं आपण शहीदांचं जे आहे ते स्वागत करतो, फार भारावून टाकणारा प्रसंग तो सगळा असतो. पुढे सुमेध वामन गवई, मुक्काम पोस्ट लोणाग्रा, तालुका जिल्हा अकोला, बारा ऑगस्ट दोन हजार सतरा हा यांचा शहीद दिनांक आहे. हे देखील महार रेजिमेंटचे शिपाई आहेत. मित्रो, या सर्व जवानांच्या बलिदानामुळे आपण आपापल्या घरात व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीवर वाटेल तसं भांडू शकतो, वाटेल त्या गोष्टी करू शकतो, पण हे बलिदान आपण आपल्या पुढील पिढ्यांना दाखवलं पाहिजे, त्यांच्यासमोर नतमस्तक झालं पाहिजे, किमान आपण इथे आलं तरी पाहिजे. तर अतिशय सुंदर यांचा सर्व इतिहास, युद्ध मोहीम आणि हा परिसर इथे आहे. माझी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांना विनंती आहे की एकदा तरी किमान वर्षातून या शहीदांसमोर नतमस्तक होण्यासाठी आणि त्यांच्या शौर्याचा इतिहास उजागर करण्यासाठी आपण इथे यावं. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी माझ्या चॅनलला आपण भेट देत राहा, लाईक, कमेंट, सबस्क्राईब आणि शेअर करत राहा. शेष-विशेष Refresh with Nilesh. भेटूया पुढील एकाच अशा व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.